Herle गावात अंधश्रद्धेने गाठला कळस. हातकणंगले तालुक्यातील हेरले येथे अंधश्रद्धेने कळस गाठला आहे. हेरले प्राथमिक शाळा, हेरले हायस्कूल हेरले व उर्दू शाळा येथे तीन तिकटी लागत असल्याने येथे वारंवार उतार्यामध्ये लिंबू, मिरच्या, पिवळा पांढरा भात हे काळ्या पिशवीत बांधून येथे तीन तिकटीवर ठेवले जातात. तसेच यामध्ये सुया व खिळ्या असल्यामुळे या रस्त्यावर जाणारी वाहने वारंवार पंक्चर होत आहेत. यामध्ये काही उतार्यांमध्ये देशी दारूचे प्रमाण असल्याने येथे अमावस्या व पौर्णिमेला तळीराम देखील या एरियात घिरट्या मारत असतात. या उतार्यामध्ये मांसमच्छीचा देखील मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. त्यामुळे भटकी कुत्री देखील या एरियात जास्त वावरत असल्याचे दिसून येत आहेत. रात्री अपरात्री कुत्रे आडवे येऊन अपघात होत आहे. हेरले हायस्कूलमध्ये एक वडाचे झाड आहे. त्या वडाच्या झाडावर काळी बाहुली, लिंबू, मिरच्या तसेच काही लोकांचे फोटो खिळ्यामार्फत मारलेले दिसून आले आहेत. हे सगळे CCTVमध्ये रेकॉर्ड होत आहे, पण यावर कारवाई कोण करणार असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित होत आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.